CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वसमत तालुक्यातील पिंपळगाव कुटे येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार वी जयंती मोठ्या थाटात संपन्न. यावेळी उपस्थित मान्यवर. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके, मनोजदादा जरांगे यांचे सहकारी प्रल्हाद राखोंडे, माणिकभाऊ खाडे, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष पोलीस पाटील अनंत कुटे, सामाजिक कार्यकर्ता विशाल वाव्हले, आदर्श शिक्षक युवराज गरुड सर, विके फाउंडेशन अध्यक्ष विशाल कुटे, हट्टा सर्कल प्रमुख वैभव कुटे, मिलिंद यबल, प्रदेश अध्यक्ष आघाडी भाजप जिल्हा हिंगोली, शिवाजी वाव्हले, मारुती आझादे, गणेश वाव्हले, आकाश वाव्हले, विनोद वाव्हले, अंगद कदम, अभिषेक कुटे, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती हजर होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी तुळशीराम साळवे, बीड.